स्वागत होत आहे. कार्यक्रम या जाहीर सभेसाठी उपस्थित असलेले जितेंद्रजी सातनाथ साहेब या सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. मान्यवरांच्या हस्ते सन्मान्य खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांचं स्वागत होतं.
सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. त्याचबरोबर एकशे त्र्याण्णव श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय उमेदवार, महायुतीच्या उमेदवार आदितीताई तटकरे यांच्या प्रचार सभेसाठी आज या ठिकाणी उपस्थित असलेले आपले सर्वांचे लाडके महायुतीचे खासदार सुनीलजी तटकरे साहेब, त्याचबरोबर उपस्थित सर्व जमलेले माझे तमाम हिंदू बा बांधव भगिनी, त्याचबरोबर माझे पत्रकार मित्र, गेल्या चार ते पाच महिन्यापूर्वी जी लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळेला आपण सर्वांनी या ठिकाणी खासदार साहेबांना निवडून दिलं. त्याचप्रमाणे आत्तासुद्धा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण महायुतीच्या उमेदवार आदितीताई यांना भरघोस मतांनी निवडून देणार आहोत. गेल्या सहा महिन्यापूर्वी साहेब ज्याप्रमाणे आम्ही शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी काम केलं, त्याचप्रमाणे यावेळी सुद्धा आम्ही त्याचप्रमाणे काम करणार आहोत. काही आमच्याच थोड्याशा कार्यकर्त्यांकडून आमच्यावरती दबाव आणण्याचा सुद्धा प्रयत्न झाला की या ठिकाणी काम करायचं का नाही करायचं, पण आमचे शिवसेनेचे शहर प्रमुख असू दे, मी असू दे, आम्ही ठणकावून या ठिकाणी सांगितलेलं आहे की श्रीवर्धन शहरामध्ये आम्ही महायुतीचं काम करणार आणि आमदार भरतशेठ गोगावले यांनी दिलेला आम्हाला जो शब्द आहे हा आम्ही या ठिकाणी नक्कीच पाळणार आहोत. त्यामुळे या ठिकाणी घाबरण्याचं काही कारण नाही. गेल्या लोकसभेला मशाल घेऊन जे आले होते त्यांची मशाल गेल्या वेळेला बुजलेली आहे.